हॅलो हॅलो म्हण, हाय म्हण, हाय कर. जियाना आत्ता झोपून उठलेली आहे आणि हिचे पण आम्हाला खूप लेट झालो. आम्ही हिची दोन तासापासून वाट बघतोय की ही उठेल आणि मॅडम काही उठल्या नाही, तर उठावं लागलं, उठवावं लागलं. <laughs> चलो चले चल. काय जियाना? डॅडी. हा. <laughs> आणि जियानाची शेंडी बघा, आज एकच शेंडी घालून दिली जियानाला. <laughs> इकडे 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 इकडे, Come. Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता वाजले दुपारचे तीन. सकाळपासून घरचे कामं झाली. आज प्रणव फ्लॅटवर पण गेला होता, तिथे पण काही कामं स्टार्ट झालेली आहेत आणि प्रणवचं ऑफिस पण झालेलं आहे, अर्धच झालं आहे ना.
अर्ध सर, काही कॉल्स बाकी आहे.
<laughs> वर्क फ्रॉम होमचा जरा खूप फायदा घेतलेला आहे आम्ही.
<laughs> सगळेच घेत आहेत.
<laughs> सगळेच घेते. हां, नाही पण आपला जो हा मेन फेज होता तो निघून गेला व्यवस्थित.
<laughs> नाही, इवन इवन लग्नाच्या वेळेस पण, जेव्हा याच्या अगोदरच्या ऑर्गनायझेशन मध्ये होतो तेव्हा पण पूर्ण शॉपिंग केली आपण वर्क फ्रॉम होम मध्ये.
हम्म. हा, पण इत- इतकं रिलॅक्स नव्हतं, एवढं रिलॅक्सेशन नव्हतं तुझं जसं कंपनीमध्ये.
हा, इतकं हा हम्म.
येस, सो आता आम्ही जातोय भंडाऱ्याला because mummy खूप दिवसापासून आम्हाला बोलवते की तुम्ही या या या, पण आमचं काही पॉसिबल होत नव्हतं आणि इथून पुढे तर आणखी नाही होणार एक महिना. तर म्हणून मग विचार केला की प्रणवचा आज एवढं काही काम नव्हतं प्रणवला, त्याला दोन तीन तासाचा गॅप होता मध्ये, म्हणून मग आता डिसाईड केलं की भंडाऱ्याला जाऊ आणि डिनर करून आज रिटर्न परत येऊ. तर चला तर मग आता आम्ही घरी जातोय माझ्या माहेरी आणि जेवण वगैरे करू संध्याकाळी, थोडं टाइम स्पेंड करू फॅमिली बरोबर आणि मग आज रात्रीच परत येऊ, कारण की उद्या प्रणवचं परत ऑफिस आहे आणि अं, इथे पण कामं आहेत जे जे आम्हाला नेहमी फ्लॅटवर जाऊन बघत राहावं लागतात, म्हणून अं,
हम्म. कारण मॉर्निंगला की द्यायची आहे, जे कार्पेंटर आणि सगळे जण येणार आहे त्यांना की प्रोव्हाइड उद्या करायची आहे.
हां हम्म. Yummy yummy yummy. आणि जियानाचा फेवरेट आहे बनाना. कुठेही जायच्या आधी आम्ही बॅगमध्ये बनाना कॅरी करतोच. <laughs> आणि स्वतःच्या हाताने खाते. असं नाही की खाऊ घाला वगैरे, असं काही पद्धत नाही आहे तिची. स्वतःच्या हाताने सोलून देते मी, ती स्वतःच्या हाताने खाते. आणि तू आता पूर्ण डॅडी सारखी दिसत आहे, प्रणवची कॉपी, सुजलेली. <laughs>
झोपून उठल्यावर आम्ही सुजून राहतो, डोळे, कान.
सगळं सेम सेम. काही तर माझं घ्यायचं होतं का या थोडस. <laughs> काय तर तू काही काळा थोडीच आहे.
घेतला ना कलर.
<laughs> हा स्वतःला माहिती नाही काळाच का समजतो मला. नेहमीच म्हणतो तुझ्यासारखी गोरी आहे. अरे तू पण गोराच आहे, है ना की ना? येस.
चलो आहे आणि बघू मम्मी पप्पांसाठी स्वीट्स नाही तर काही नाश्त्याचं घेऊन घेऊ आणि त्यानंतर घरी जाऊ.
घरी जाऊ. येस. आमचं घर एक ते दोन किलोमीटरच्या डिस्टन्स वरून आहे. नाही लगता डालो सरजी. अरे मला असं वाटतं मम्मी,
काय म्हटलं?
मला असं वाटतं त्या गाडीत मम्मीच आहे
गाडीत बसली आहे.
असं वाटलं.
चला तर हल्दीरामला पोहोचलो, बघू काय मिळतं.
अरे पण एवढं काय यमी.
भैया, तर आमचे स्वीट्स घेऊन झालेले आहे. Ziyan, are you ready?
नानी म्हणते, नानी त्या आंटीला बोलते.
<laughs>
दादा दादा.
ही भाग्यश्री ताईची बहीण. आम्हाला भाग्यश्री ताईची बहीण मिळाली होती. ही भाग्यश्री ताईची छोटी बहीण आहे. यांना ही भंडारालाच राहते. असं कोइन्सिडेंटली कोणी ना कोणी भेटूनच जाते, नाही प्रणव?
ते तिच्या मिस्टरचं नाव प्रणव आहे.
हा हा पण एक कोइन्सिडेन्सच आहे. चला, मम्मी पप्पांचं घर आलेलं आहे.
गाडी कुठे लावू?
गाडी कुठे लावू? आतमध्ये नाही टाकू शकत.
आईचं दुकान ओपन आहे ना.
हो. कुठे कुठे जायचंय तुला? मम्मीच्या मागे लागली आली तेव्हापासून फक्त बाहेर चल. बाय. <laughs> म्हणूनच तुला आजीकडे जायचं राहते, आबाकडे जायचं राहते, है की नाही? हा हा हा. आणि पॅन्ट पॅन्ट नाही घालायचा? डिनर सुरू आहे. पराठा खाते यांना. काय यमी यमी आहे घे. नाही नाही, आकर.
अरे बापरे.
दिवाळीचे कपडे या ना. बघा, मस्त दूध पिलं आणि झोपली आहे. हो, पहा ना, असं वाटतं प्रणव झोपलेला आहे.
हा, सर्व्हिस स्कूल द्या.
हा.
थांबल बरं, सकाळी पाच वाजता निघाल तर कुठे आहे म्हणजे?
हे सकाळी आठ वाजता कार्पेंटर.
हा,
अरे होतो ना एक तासा रस्ता, सकाळ खाली जायचं पुन्हा.
पप्पा सारखी एनर्जी नाही, एवढी एनर्जी मॅच नाही होत बाबा.
मग कसं आहे ते आठ आता तर आठला उठून मी चाबी नेऊन देणार, इथून जाता सहा वाजता उठायला लागेल मग.
मग.
बाय करून दे, या म्हणा, या म्हणा, या.
हा, बाय करून दे. बरं बरं. आजी येणार आहे ना का तू? आजी येणार आहे. बरं बरं, चल प्रणव. हो, बरं बरं. जियाना, जियानाला आजी आजोबाजवळ थांबायचं होतं, है ना जियाना?
कारण आजी फिरवत होती बाहेर, मज्जा होती.
हा, आली तेव्हापासून फिरवते आहे मम्मी कंटिन्यू, त्याच्यामुळे.
हा, त्याच्यामुळे
येस, एनिवेज, चला आता आम्ही निघतोय. आता वाजले पावणे नऊ, नऊ वाजलेले आहेत आणि हा
पोटभर जेवण झालेलं आहे and you can see now.
हा, जेवण झालं. जास्त काही क्लिप्स आम्ही घेऊ नाही शकलो because आम्ही कंटिन्यू मम्मी आणि मी बोलत होतो आणि प्रणव प्रणवचे ऑफिसचे कामं करत होता, तर अं, म्हणून मग जास्त काही क्लिप्स आम्ही घेतल्या नाही, पण थोड्याफार ग्लिम्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. आता आम्ही चाललो आहे परत घरी. दहा वाजतापर्यंत नागपूरला पोहोचून जाऊ. आणि मॅडमचे थोडे टँट्रम सुरू आहेत. मॅडमला यायचंच नव्हतं, है ना मॅडम?
का मग थांबायचं होतं ना जियाना? आ तू थांबली का नाही? <laughs> असे असतात लेकरं. <laughs> आजी आजोबा दिसले की यांना आजी आजोबा बरोबर जास्त मजा येते. काय झालं?
दोन्ही बॅग घेतलं का एकच घेतलं आहे ना?
हा, एक तुझी एक माझी ना. तर आम्ही टिफिन विसरलो, तर आता परत घरी जातोय. जास्त दूर नव्हतं आलो आम्ही, एक एकच स्क्वेअर क्रॉस केला होता. तर मम्मीचा फोन आला, टिफिन विसरलो, तो परत आम्ही जातोय. हा ना, सही बात है. <laughs> एक मिनिट.
ते मागे सीटवर ठेव.
हा
सांडेल बरं ते भाजी.
हा हा पूजा, हा हा, बाय बाय, चल बाय बाय.
ताई येत आहे.
हो हो हो, बाय म्हणून दे आजीला. चलो. काय जोर जोरात ओरडते मम्मा मम्मा मम्मा.
बरोबर आहे. पाच सहा हजार, सहा सात हजाराची तर आलीच मिनिमम एक चांगली.
हो. आणि इथे आमचं ऑलमोस्ट सामान शिफ्ट होणं स्टार्ट झालेलं आहे. सोफा, डायनिंग टेबल, आणखी ड्रेसिंग हे आम्ही सागरला दिलेलं आहे. तर आज सागर घेऊन जातो आहे आपल्या घरी. हो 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 सामान आज हळूहळू सामान आम्ही देणं स्टार्ट करतोय, कारण की जियानासोबत एवढं सगळ्या गोष्टी करणं पॉसिबल नाही आहे म्हणून. <laughs>
पोर्टलवरून बोलवलेला आहे, आता तो येतोय.
सुरू आहे सगळं. हम्म. आले आहेत ना ते खाली?
नाही यायचं.
सागर यायचं आहे ना? We are feeling so good की सामान जाते आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा फायनल शिफ्टिंग राहील तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सोपी पडेल, because अर्धं सामान आम्ही फ्लॅटमध्ये शिफ्ट करणार आहोत जिथे आम्ही राहायला जाणार आहे, आणि अर्धं सामान आम्ही आईबाबांकडे घेऊन जाणार आहोत. आणि मग जोपर्यंत फर्निचरचं काम कंप्लीट नाही होत तोपर्यंत आईबाबांकडे राहू आणि मग तिथून पुढे आपल्या स्वतःच्या घरी शिफ्ट होऊ फायनली.
So maybe around fifteen to twenty days आईबाबांकडे जातील. तर आणि आधी आमचा प्लॅन नव्हता सोफा द्यायचा, because आम्ही ह्याच सोफ्याचं कापड चेंज करणार होतो आणि आणखी टू सीटरचा सोफा बनवणार होतं, पण कॉस्टिंग ऑलमोस्ट सेम जात आहे. ते तो तो बोलला होता आम्हाला की थर्टी फाईव्ह थाउजंड रुपीज लागतील टू सीटर बनवायला आणि याचं मटेरियल चेंज करायला. सर, ते वर्थ नाही वाटत आहे, because हा जो सोफा आहे आम्ही घेतलेला आहे, हा पुण्यावरून घेतला होता. हा पण विक्रती सोफा आहे. तर माहिती नाही आतमधलं फोम कसं आहे, काय आहे. तो हे पण बोलला होता की जर फोम व्यवस्थित नसेल तर आपल्याला सगळं चेंज करावं लागेल. म्हणून मग आम्ही असं डिसिजन घेतलं की हा सोफाच आम्ही सागरला देऊन देऊ आणि आम्ही नवीनच घेऊ. हिला बघा, कसला आनंद आहे एवढा. काय जियाना, जियाना, सागर मामा आलाय.
सोप्यावरून उठ.
माग तुझ्या मागे बघ, तुझ्या मागे बघ. हा बघ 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 ना.
नाही.
सागरला खूप घाबरते ती. जा ना, जा ना, डान्स करा, जा जा जा.
सकाळपासून.
इव्हन हिचे हेअर कट करायचं आहे, पण आम्हाला केस कापू देत नाहीये ही. आणि तुला केस सागर मामाच कापून देईल, दुसरं कोणीच नाही देणार. आणि जा, उचल उचल. एकदम मोकळं मोकळं वाटत आहे आता. हम्म, हम्म. पाय बघा, पाय बघा हिचे. काय काय म्हणजे बेबी बेबी.